आमच्या बावची गावचा बंडू शांत व कष्टाळू, आपण भलं आणि आपलं काम भलं असा त्याचा स्वभाव. त्याच्या या स्वभावाची सगळ्या गावात चर्चा पसरली होती. सकाळी लवकर उठायचं आणि शेतावर जायचं. दिवसभराचं काम आटोपून संध्याकाळी घराकडे यायचं. संध्याकाळी घरी आल्यावर आपल्या मुलीशी खेळायचं अन कट्ट्यावर चक्कर मारायची. जेवायच्या वेळी पुन्हा घरी यायचं असा त्याचा दिनक्रम. सावळा रंग, शिडशिडीत अंग, काठी अन नाकासमोर चालणारा बंडू एके वर्षी पीक पाणी चांगलं आल्यावर त्यानं त्याच्या कुटुंबासाठी नवीन कपडे खरेदी केले व स्वतःसाठी एक इजार शिवली. धोंडू मामांनी कपडे शिवले खरे, पण त्यांचा अंदाज जरा चुकला.
अर, इजार जरा लांब झाली. चांगली चार बोट लांब झाली. आता पुन्हा धोंडू मामाकडे जायचं म्हणजे. अगं, इजार जरा लांब झाली, चार बोट कापून टाक घालतीस का?
अहो, सकाळी सकाळी आणखी काय आहे? जेवण बनवायचंय, नीताच्या शाळेत जायचंय, मला नाही जमणार.
सुबे, इजार जरा लांब झाली, चार बोट कापून टाक घालतीस का?
ए ए अरे, इकडे चेहरा करा, इकडे तोंड करा, तिकडे कशाला?
नाही दादा, मला केवढा अभ्यास पडलाय, आता कॉलेजची वेळही होईल. तू आईला सांग की.
आई, ए आई, इजार जरा लांब झाली, चार बोट कापून टाक घालतीस का?
ठेव तिकडं तुझी इजार इथं. वैरण कापून कापून माझ्या हाताचं तुकडं पडल्यात. बंडू हिरमुसला होऊन शेताकडे गेला. सकाळीच इजार दुरुस्त करायला पाहिजे होती.
आपला भाऊ किती कष्ट करतो, किती आपला भाऊ किती राबतो, किती कष्ट करतो, आपल्याला कॉलेजला पाठवतो. आपण त्याचं इतकंही काम करू नये.
उगा खेकासले पोरावर, एवढा राब राबतो, कष्ट करतो. आपलं काम आपणच केलेलं बरं. आ?
मी इजार चार बोटे कापली. मी पण.
अगं बया, मी पण. अन मी पण.
हजार बाकी सगळे.